नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण विरारमध्ये आहोत आणि आजचा आपला विषय आहे की विरार नगरपालिकेच्या हद्दीत ज्या शेअर रिक्षा चालतात त्यापैकी किती बेकायदेशीर ह्या शेअर रिक्षा चालतात आणि सरकारी किती शेअर रिक्षांना मान्यता आहे. तर सर्रास साठ टक्केच्या पुढं, सत्तर टक्क्याच्या पुढं वसई विरार नगरपालिका हद्दीत शेअर रिक्षाची स्टँड ही परिपूर्ण बेकायदेशीर आहेत. प्रत्येकानं हे लक्षात घेतलं पाहिजे, जिथं आपण शेअर रिक्षा चालवतो तिथं शासनानं अधिकृत मान्यता दिलेली असते आणि त्या शेअर त्याला टप्पा वाहतूक म्हणायची आणि तर ते शेअरचं हे भाडं ठरवलं जातं. शेअर टक्के शेअर रिक्षाचं भाडं कसं ठरवलं जातं? प्रत्येकानं हा व्हिडिओ वसई विरार नगरपालिका हद्दीतील जनतेनं पूर्ण ऐका आणि शेअर करा, हे मात्र कुणीही विसरू नका. पूर्ण व्हिडिओ ऐका वसई विरार नगरपालिकेमधील शेअर रिक्षाबाबत. तर अशा ह्या साठ टक्के रिक्षा बेकायदेशीर चालत असतात आणि मनमानी भाडं मनानंच ठरवून स्वयंघोषित भाडं हे घेतलं जातं. शेअर रिक्षाचं भाडं कसं ठरवलं जातं? एखादा मार्ग निश्चित केला जातो, त्याचं आर टी ओ अधिकारी, वाहतूक अधिकारी हे परीक्षण करतात आणि त्याला पुन्हा मान्यता दिली जाते. म्हणजे तिथं तुम्हाला त्याचं अंतर असतं आणि समजा तुमचं एखादं जर दीड किलोमीटर भाडं होत असेल, अंतर होत असेल, तर तिथून तीन प्रवासी, चौथा पाचवा प्रवासी कुठलाही चालत नाही, त्याच्यात रिक्षात बसायलाच परवानगी नाही. परंतु तीन प्रवाशांना सोयीचं व्हावं आणि रिक्षा चालकाचाही व्यवसाय हा सक्षम व्हावा, त्याला व्यवसाय मिळावा, सर्वांना परवडेल म्हणून ह्या शेअर रिक्षा आहेत. मग होणारं भाडं, समजा एखाद्या ठिकाणचं भाडं दोन किलोमीटरचं आहे आणि ते भाडं जर तुम्हाला तीस रुपये होत असेल तर त्याच्यात तेहतीस टक्के हे शेअर रिक्षावरती वाढ दिली जाते आणि त्या तिघा प्रवाशावरती समान विभागणी केली जाते. म्हणजे जर एखाद्या ठिकाणचं भाडं तेहतीस टक्के वाढवून तीस रुपये जर होत असेल तर ते समान तीन प्रवाशांनी दहा दहा रुपये द्यायचे असतात आणि हेच भाडं अधिकृत आहे, त्याला शासन मान्यता असते. परंतु इथल्या शेअर रिक्षा ह्या बेकायदेशीर आहेत, ह्याला काही राजकीय पक्षसुद्धा जबाबदार आहेत, त्यांचे फोटो लावतात, परंतु तिथं शेअर रिक्षा मंजूर आहे का नाही, तो निर्णय कधीचा आहे हे कधीही पाहिलं जात नाही आणि तिथं भाड्याचा चार्ट असतो, तो भाड्याचा चार्ट लावला जात नाही. हे वसई विरारच्या जनतेनं प्रत्यक्षात लक्षात घ्या. मग हे तिथं भाड्याचा चार्ट कुणी लावायचा असतो तर नगरपालिका हद्दीत नगरपालिकेनं हे भाड्याचे चार्ट थांबे लावायचे असतात मान्यता दिल्यानंतर. मग हे आर टी ओवाले का लावत नाहीत? आर टी ओवाले बी इकडे बोट धावतात, तिकडे दे बोट धावतात, वाहतूकवाल्याकडे दे बोट धावतात. परंतु कायदा असा आहे, जर वसई विरार नगरपालिकेतील शेअर रिक्षाचे थांबे आणि त्यांचे दर लिहिणं ही महापालिकाची जबाबदारी आहे. आणि वसई विरार नगरपालिकेत एकंदर तुम्हाला शेअर रिक्षा ज्या मंजूर आहेत ह्या एकशे पस्तीस वसई विरार नगरपालिकेत खाली एकशे पस्तीस शेअर रिक्षाची स्टँड ही मंजूर आहेत आणि त्यांनाच भाडं शासनानं ठरवून दिलेलं आहे आणि प्रवाशांनी तेवढंच द्यायचं असतं. म्हणजे महापालिकेनं ही संपूर्ण जबाबदारी झटकलेली आहे. आणि वाहतूक अधिकारी हे हप्ते खातात, चार चार पाच पाच सीट बसवून देतात. वाहतूक अधिकाऱ्याची सर्वात मोठी जबाबदारी असताना देखील हे विना लायसन विना बिल्ले एवढी वाहतूक बेशिस्त झालेली आहे आणि हे वाहतूक अधिकारी मात्र बिंदास उघड्यानी चालू असते. त्याच्यामुळं इथं भाडे चार्ट लागलेले नाहीत. आणि शेवटी आर टी ओवाले जर काही जाग्यावरच बसून त्यांची कमाई होत असते, त्याच्यामुळं त्यांना जनतेचं काहीही पडलं नाही. जनतेला कसं लुटायचं हाच त्यांचा एकमेव मार्ग असतो. तर एकशे पस्तीसच वसई विरार नगरपालिका हद्दीत शेअर रिक्षाचे स्टँड मंजूर आहेत, बाकी सर्व बेकायदेशीर शेअर रिक्षा आहेत. वसई विरारच्या जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांना कळू दे एकदा किती बेकायदेशीर इथं रिक्षा स्टँड आहेत. ह्याच्यावर कारवाई तर होईलच, चौकशी होईलच, भाड्याचे बोर्ड लागतीलच, पण सेवा सुधारणं हे गरजेचं आहे. तर प्रत्येक प्रवाशांनी आता हा व्हिडिओ शेअर करा. लगेच हे प्रकरण चव्हाट्यावर कसं येतंय बघा आणि इथं कसे बोर्ड लागतील आणि इथलं भाडं शेअर रिक्षाचं कमी होईल. बेदरकारपणे जे भाडं घेतलं जातो, तीन प्रवाशांनीच बसायचं असते, प्रवाशांनी सुद्धा आता जबाबदारी आहे, आपणाला चौथ्याला बसायला परवानगीच नाही. जिथं दहा रुपये भाडं आहे तिथं वीस रुपये घेतलं जातं. तर ह्या शेअर रिक्षाची तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओमधनं डिटेल येतील आणि इथं लवकरात लवकर बोर्ड कसे लागतील हे पाहिलं जाईल. शासन यंत्रणेला रस्त्यावरती कसं आणता येईल हे पाह पाहता येईल. त्याच्यासाठी आर टी ओ अधिकारी सुद्धा कॅबिनमध्ये बसून झोल करत असतात, त्यांनाही रस्त्यावर यावंच लागणार आहे. ह्या शेअर रिक्षाचा घोटाळा वाहतूक अधिकारी पाच पन्नास शंभर खात तिथं झोल करत असतात, त्यांच्यात एकच चार चार पाच पाच बसत असतात. आर टी ओ वाहतूक अधिकारी सुद्धा दनाना पैसे दररोजचे खात असतात. त्यांच्यामुळं ह्या बेकायदेशीर शेअर रिक्षा चाललेल्या आहेत, चार चार प्रवासी जातात. हे प्रत्येकानं वसई विरार नगरपालिकेच्या हद्दीतील जनतेनं लक्षात घेण्याचं आहे. इकडं शासन म्हणते आम्ही पालघर जिल्ह्यातल्या चालकांना जर्मनीला पाठवणार. अहो कसली जर्मनी, इथं लायसन नाही, बिल्ला नाही, बेकायदेशीर चाललेलं आहे सगळं. ह्यांना तरी पहिल्यांदा करा, मग ते जर्मनीला जाऊन काय करणार आहेत?
हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा प्रवाशांनी. आता तुम्हाला लवकरच आपले दुसरे व्हिडिओ येतील, ह्यांच्या भाड्याचे चार्टचे येतील आणि तेवढंच भाडं द्यायचं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.